मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तांदुळवाडी परिसरात बिबट्याच्या दर्शनाने भीतीचे वातावरण. तांदुळवाडी तालुका वाळवा येथील जाधव मळ्यात अडसाली लागणीच्या ऊस शेतात बिबट्याचा वावर असून हा बिबट्या येलूर गावचे प्रमोद जगदाळे व प्रदीप पाटील यांना दिसून आला. हे दोघे जाधव मळ्यात पाहुण्यांच्याकडे आले असता ते परत जाताना रात्री 8:30च्या सुमारास त्यांच्या चारचाकी गाडीसमोर बिबट्या येऊन उभा होता. तांदुळवाडी येथील रहिवाशी असलेले जाधव भावकी मळ्यात आपापल्या शेतात घरे बांधून राहिली आहेत. याच जाधव मळ्यातील त्यांच्या घरासमोरील अडसाली लागण केलेल्या उसात बिबट्याचा वावर आढळून आल्याने मळ्यातील लोकांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जनावरांबरोबरच माणसांच्यावर बिबट्याकडून हल्ला होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. रात्रपाळीने उसाला पाणी पाजायला जाणे धोक्याचे असल्याने कोणीही उसाला पाणी पाजायला जात नसल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे. MSCBने शेतीपंपासाठी दिवसपाळीने वीज पुरवठा करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. तसेच वन अधिकारी यांनी बिबट्याचा बंदोबस्त करून मळ्यातील लोकांचा जीव वाचवावा अशीही मागणी होऊ लागली आहे. S News महाराष्ट्रासाठी आनंदा कांबळे, वाळवा तालुका न्यूज प्रतिनिधी.